पक्षाच्या वतीनं आपल्याला नक्कीच न्याय मिळेल, माजी नगरसेवक गणेश राऊत. माजी नगरसेवक तथा गटनेते गणेश राऊत यांनी काँग्रेसचे इच्छुक उमेदवार म्हणून पाठक मंगल कार्यालयात दिली मुलाखत. आज दिनांक सात रोजी सोमवारी सायंकाळी पाच वाजता जालना जिल्ह्यातील सर्व पाच विधानसभा मतदारसंघातील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. धुळ्याच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या. या दरम्यान जालना विधानसभा मतदारसंघासाठी काँग्रेसच्या वतीनं माजी नगरसेवक तथा नगरपालिकेचे माजी गटनेते गणेश राऊत यांनीही इच्छुक उमेदवार म्हणून मुलाखत दिली. यावेळी बोलताना माध्यमांशी बोलताना गणेश राऊत म्हणाले की आपल्याला पक्षाच्या वतीनं निश्चितच न्याय मिळेल. पक्षाच्या वतीनं आपली मुलाखत घेण्यात आली असून अत्यंत सकारात्मकरित्या मुलाखत झाली असल्याचं ते म्हणाले.
असं अं, इच्छुक उमेदवार म्हणून आपण आज मुलाखत दिलेली आहे. अं, कसं राहिलं?
हो, एकदम चांगलं राहिलं, व्यवस्थित राहिलं. पक्षाने जे जे मला प्रश्न विचारले जालना शहराच्या बाबतीत, जालना विधानसभा एकशे एकच्या बाबतीत, मी पूर्णपणाने समाधान केलं त्यांना.
काय वाटतं आपल्याला?
मला असं नक्कीच वाटतं की या याच्यात मला नक्कीच न्याय भेटेल आणि मला पक्ष माझा विचार करेन तिकीट देण्याच्या बाबतीत.
ओके. काय नाव आपलं?
का ऐकून माझं नाव गणेश किशनराव राऊत, आणि गटनेता नगरपालिका.
नाव काय? नाव.